15 दिवसापासून गावभेट दौरा मी आयोजित केलेला आहे. आज माझं हे 49वं गाव महूद आहे. तर सांगोला तालुक्यातल्या प्रत्येक गावातल्या अडीअडचणी आपल्यामध्ये येऊन मिसळून त्याच्याबद्दल चर्चा करून त्या ठिकाणी सोडवण्याचा माझा प्रयत्न आहे. गेली 30-35 वर्षाच्या काळामध्ये सांगोला तालुक्याच्या विकासाच्या कामाच्या संदर्भामध्ये की ज्या ज्या वेळेला आपल्या भागातली किंवा नागनखोऱ्यातली महूदची मंडळी इकडे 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 महिला पुढे आहे तिकडे पाठवा त्यांना. ज्या ज्या वेळेला विविध विकास कामाच्या निमित्तानं अडीअडचणीच्या निमित्तानं आली त्या त्या वेळेला ते प्रश्न आपण सोडवण्याचा सातत्यानं प्रयत्न केलेला आहे. विकासाची कामं असतील, प्रश्न आपण जसे सोडवेल तसे पुढे आणखी निर्माण होत असते. विशेषतः या भागातल्या अनेक वर्षाची अडचण या रस्त्याची होती. आपण हा रस्ता पंतप्रधान सडक योजनेमध्ये स्पेशल केस करून म्हणून घातला आणि गेल्या अनेक वर्षापासूनची आपली मागणी या रस्त्याची पूर्ण झालेली आहे. निरा उजवा कालवा फाट्याचं पाणी आपल्या या परिसरामध्ये पूर्वीपासून येत आहे, परंतु टेल असल्यामुळे बऱ्याच वेळेला या फाट्याची थोडीशी अडचण होते. आणि आत्ताही आपण काही मंडळींनी सांगितलं की फाटा बंद झालेला आहे. मी आत्ता फोन केला होता एक कार्यकारी एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला, तर मोठा कॅनल कुठेतरी क्रॅक झाला आहे, त्याला भगदाड पडले. परत 2 दिवसात किंवा 3 दिवसात परत पाणी रेग्युलर चालू करतो म्हणून सांगितलेलं आहे. तर आपल्या परिसरातल्या काही अडीअडचणी असतील, वैयक्तिक असतील, सार्वजनिक असतील, त्या वैयक्तिक आपण उठून या ठिकाणी सांगाव्या. त्याच्यासाठी मी डायरेक्ट आपल्याला भेटण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. तर आपल्या या वार्डाच्या ह्या परिसराच्या अडचणी असतील त्यांनी उठून कुणी कोणाकडे बोर्ड दाखवण्यापेक्षा जे जे अडचण आहे त्यांना उठून सांगावी. इथं बसून काय सोडवता येईल ती मी सोडवेल, तालुक्याच्या पातळीवरची असतील ती सोडवेल, कुणी काही निवेदन आणले असतील ती पण मला या ठिकाणी आपण देण्यात यावी. तुमची काय अडचण आहे सांगा आता.
मी वासंती राजू सरकाळे, राहणार महूद. इथं जवळजवळ आम्ही 10-12 वर्ष जर राहिला आलो. रेशन कार्ड काढले, आम्हाला रेशन मिळत नाही. आणि या व्यवस्थित येऊन 4 वर्ष झाली, पाण्याची सोय नाही. वॉटर सप्लायचं पाणी आम्हाला येतं. मी एकटी स्वतः लेडीज असून ग्रामपंचायत जाते, सांगोला तालुक्याला पण गेलेली आहे, पण कुणी आम्हाला विचारलेलं नाही. आणि आम्ही करतो आम्ही करतो असं म्हणून मला हे केलेलं आहे, डावलून दिलेलं आहे. या सरांना विचार.
तुम्ही राहायला कुठं आहे?
इथे आहे.
हा,
तिथं जायते
आणि प्रत्येक प्रत्येक कार्यकर्त्यांनी मला असं डावलून लावलेलं आहे सर. मला आज मुलांबाळांसाठी गरज आहे म्हणून मी एकटी लेडीज ही सगळीकडे हिंडते.
तुम्हाला आता
प्रत्येक कर्मचाऱ्याची तुम्ही जबाबदारी करून काम करायला पाहिजे असं सांगितलं पाहिजे. आज मी एकटी बोलले, अशी प्रत्येक महिला बोलू शकत नाही.
तुमचं तर रेशनिंग कार्ड तुम्ही काढलंय,
आता हे 12 वर्ष चालू आहे. गोरगरीब आम्ही पोटा पाण्यासाठी येतो, पण प्रत्येक वेळी मला ग्रामपंचायतीत गेल्यावर डावलून लावलेलं आहे मला. आज हे पवार साहेब चांगले आहेत, आज आम्हाला 4 वर्ष पाणी पुरवलंय त्यांनी.
हे राहायला कुठं आहे ते?
इथंच आहे आम्ही.
नाही, बेघर हद्दीत आहे का?
आणि सगळ्यांना बोलले सर,
यांनी जमीन घेऊन राहिले.
नागनखोरा
लेडीज असून मी सगळ्या जेंट्स लोकांच्या पाया पडलेली आहे.
काय झालं तर आपण पाणी पुरवठे
एक 5 मिनिटात तुमचे प्रश्न कळलेत मला.
हा
पाईपलाईन केली होती रोड.
नाही, आता तुम्ही जे राहतं घर आहे
आता आहे, आम्ही काम करून स्वतः 2.5 गुंठ जागा घेऊन घरकुल आलेला आहे आम्हाला.
तुम्ही स्वतः जागा घेऊन त्यात घरकुल बांधलंय.
एक खोली बांधलेली आहे आम्ही. पण मी काय म्हणते, माझ्यासारख्या अशा कितीक महिला आहेत, जवळजवळ महूदमध्येच तुम्हाला कितीतरी रेशन कार्ड मिळतील, त्यांना रेशन मिळत नाही.
आलो ते रेशनिंग कार्डाच्या विषयावर येणार आहे मी.
हा
तुमच्या अडचणी फक्त तुम्हाला रेशनिंग कार्डावर माल मिळत नाही आणि तुम्हाला पेयच्या पाण्याची अडचण आहे,
हा, प्यायच्या पाण्याची अडचण आहे आम्हाला.
हे दोन तुमच्या अडचणी आहेत. बसा, मी सांगतो. नागनखोरे ते तालमीच्या उजव्या बाजूला काही बेघर वसाहतीत घर आहे, ती त्यांना पाण्याची सोय नाही.
<laughs>
नाही नाही लाईन नाही तिकडे, पाणी पाईप नाही. आपल्या डेप्युटींचं म्हणणं असं आहे की तिथं काय गटार तुमची राहिलेली आहे, त्याशिवाय ती पुन्हा होत नाही काम. नाही मग काय अडचण काय त्याची? त्या लोकांना पाणी द्यायसाठी काय करणार आहे आपण? हा, अहो तुमची गटार होणार कधी? किती दिवसात तुम्ही पूर्ण करणार आहात? काय झालं त्याचं? BNCचं गटार आहे होय. तर
मोठ्या गटार आहे ते रोड वाल्यानं मधल्या तक्रारीमुळे राहिली ती बाजू.
कुठली तक्रार इथं?
इकडल्या बाजू झालं आणि पलीकडली बाजू राहिली.
पाईपलाईन कुठं कशी पुरायची आहे तुमची?
त्या गटरीला चिटकूनच टाकावं लागते आता. त्या साखरे तिथनं खाली मारा लावते तिथपर्यंत टाकलं.
मग ती सोडून आपल्याला दुसरी लाईन करता येत नाही का?
नाही नाही, रस्ता कॉन्क्रीटच आहे ना, सगळ्यांना बाजूला घर आहे ते.
कुठला रस्ता?
कॉन्क्रीट रस्त्याला चिटकूनच मेन आटपाडी
आपण हे आलेले का त्या वाढव्या?
उभ्या आडवी केलेली आहे.
हम्म.
दिवसात.
बर, हां,
झालेलं आहे सगळं. 10-15 दिवसात चालू होईल.
नाही आले आता मला ह्यांनी सांगितलंय, पण आता ती दीपावलीपर्यंत लागेल सगळं. मग
चालू होणार आहे
किती दिवसात होईल अण्णा ते?
त्याला ते आता आपण सांगायला पाहिजे आधी गटर कर. त्यात कसं आहे, ते दोन बागाला पंढरपूर झालं आणि ते रोडचं आणि गटरचं दोन्ही काम आहे, तर अलीकडे.
कुणाकडे आहे ते? बरं, ते धनु बागलाला फोन लावून द्या मग. ठीक आहे, पण धनु बागलाचा नंबर द्या माझ्याकडे.
दोन्ही वाचला रोड आणि ही गटर दोन्ही टेंडर एकत्र आहे.